चिकन आहे.
हा छोटासा ब्लॉग रात्री पार्टी करताना.
काय झालं?
गरम करायला लागले पाणी. मिठात दे मागचं चल.
कशात वाटायचे तुला? त्यात मी भाताला घेतलंय पाणी.
हम्म. मग गेला सांग मग तुम्ही चल. मागची दे, मिठात दे.
मीठात दिले तू तिथे
होईत आहे मिठाचा भाऊ.
सोड की पाहिजे ना ती मीठ.
काय सोडू? काय सोडायची गरज आहे?
ते युद्धाची तयारी चालू आहे माझी. पाडा इकडे
हम्म.
बोट जाऊन बाबा माझं.
पाहिजे नाही बुल्यानं बघून आणा सोडून कडे आणले.
बस नाही बाटे, कढई बस नाही.
बस नाही का?
आहे कढई बसायला यायची. वायच्या बाटे तुम्हाला.
अरे सगळे बघून ये
एक एक दगड आण.
अरे राहू दे, काय
आतमध्ये.
ए नाही ए
एवढं काय बघून
आतमध्ये आहे ती. एड भाऊ काय काय तुझं सांगतो, लग्न झाल्यावर काय असतंय ती.
पाहुणे आले.
उगा आता नग लगू सांगू.
पाडा ए पाडा पाहुणे आले इकडे.
होय पांडे. हा
झाड बघून बस नाही.
बायांच्या इकडे पाहुणे ती वैजनाथ पाहुणे.
उगा पचका माझा कशाला उगा त्याच्या.
रोय, तुला पैसे टाकतो ऑनलाईन काय
हं?
हा एक बियर बियर आणू
बी करून मग घेऊन घेऊन देतो. बियर नाही, तंदूर आणला तो.
हा?
तंदूर तंदूर
दोन चार सहा आठ.
का?
बारा तंदूर घेऊन ये.
भात शिजवत नाही का?
नाही मिळाला का माझ्या?
हा मी शिजवतो भात.
तुलाच बस नाही गेला.
धरे मोबाईल धरे.
त्याकडे दे मी कांदा चिरून.
बरं त्याच्या आईला मांग्या बी काय बटे बाहेर
अरे हाल लावा लागले, एक दगड घे सेपरेट.
चिलट सुद्धा घालवाय. अरे ही तर टॅकालाच बघून ह्याला काय नाही तर कसं टॅकणार आहे रे ते? ही ही तर हाय कोपरा, ही तर कोपरा कुठं आहे आता?
फिरव की मग हे पांडा उचल जरा पडेल.
हा मग कसं करणार आहे? ही ही बाजू मध्ये घाल, ही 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 बाजू. ही कोपरा इकडे फिरतय.
बरं घाल.
फिरव इकडं. जाळी कोण घालायचा पुन्हा ते घालू, पुन्हा घालू जाळ, पुन्हा घालू.
अरे घाली लागले पकडायला.
हा थोडं पुढे सरको इकडं अलीकडे. हा
ठेव पांडा.
कांदा ठीक होता बघा.
इकडं इथं तोंडच आहे. बाहेर काढ ते, बाहेर काढ. अजून अजून इकडे ढकल. पांड्या उचल जरा तू.
थांब जरा.
गमजा दिल तर काय घाल्या तुला?
लाकडं आणू का थोडी?
किती आहे?
दोड्या आणला लाकडं जरा.
फक्त ही ओखी कोपरा इथं यावा, ओखी कोपरा आणि हे अलीकडे सारखं.
हा धर.
हा टेको. पांड्या उचल जरा इकडून, आता इकडून इकडून उचल इकडून.
मोठं आणू का एकदम लाकडं?
आणि बाबा तुला कसले आणायचे बाबू?
हा राहू दे,
ती बघून पडायला इकडं.
नाही सरकव अलीकडे. हा
हा बसलं का?
ओके.
त्याला हलवू नको, त्याला काय करू नको, तर बसते.
पाय डोळ्यात चाललंय समजा तू.